नमस्कार, तुमचं नाव व पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव बापूसाहेब विठ्ठल अय्यर, राहणार शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हं. बरं,
बरं, हे जे आपण नावाचं जे प्रोडक्ट आपण तुमच्या शेताला वापरलं दिलं तर तर आळी आणि नागाळीसाठी आपण तुम्हाला खास दिलं तर तुम्हाला याचा काय अनुभव आला, आम्हाला दोन मिनिटात व्यक्त करा.
हो, नाही, तुम्ही बघू शकता ना.
हम्म.
याच्या आधी तुमचं हे प्रोडक्ट भेटायच्या आधी माझी या पानावर नागाळी होती,
हम्म.
घेवडा पीक आहे ना हे?
हो.
हं.
घेवडा पीक आहे. त्याच्यानंतर मी स्प्रे केल्यानंतर आजपर्यंत हा प्लॉट तीस दिवसात झाला आहे.
म्हणजे स्ट्रायकॉन
हो.
कुठे कुठेही नागाळी नाही.
टाकल्यानंतर इथपर्यंत होती पहिले, ती सर्व कंट्रोल झाली आणि तिथनं वरती अजिबातच नाही आहे.
हो, नाही नाही.
मग हा प्रकार संपूर्ण प्लॉटमध्ये एकसारखाच आहे.
हो हो, पूर्ण.
बरं बरं. अ, तुम्ही त्याच्यानंतर यांचं केरांचं स्ट्रायकॉन हे जे तुम्ही टोमॅटोला टाकलं, टोमॅटोला नागाळ्यासाठीच टाकलं तर बरं, घेवडा आणि त्याला सोबतच घेतलेलं होतं, तर काय बदल जाणवले त्याच्यात?
हो, नागाळीसाठीच सोबतच घेतलं. तिथे मला काही अडचण नाही आली.
काहीच अडचण नाही ना?
हो,
या संपूर्ण टोमॅटोच्या प्लॉटला तुम्ही हां, मग त्याच्यानंतर नागाळ्यासाठी तुम्हाला काही अ, म्हणजे मार्केटमधून किंवा इतर काही औषध टाकावं लागलं?
पूर्ण पूर्ण मारलं. नाही, गरज पडली नाही मला.
अजिबात गरज नाही पडली.
नाही, पंधरा दिवसाच्या अंतराने एक स्प्रे दिला आहे मी.
हां,
आतापर्यंत दोन स्प्रे झाले, एकही नागाळीचा अतिरेक नाही.
अच्छा, कुठंच नाही, अजिबातच नाही.
नाही.
नवीन नव्याने डेव्हलपच झाली नाही अजिबातच.
हो,
ओके, मग एकंदरीत हे स्ट्रायकॉन वापरून तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.